नमस्कार, बघूयात पुढच्या 24 तासाचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये जे वातावरण आहे बदल सध्या पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगितलं जात आहे की या वर्षी मोठा दुष्काळ पडणार, काही ठिकाणी सांगितलं जात आहे की मुसळधार पाऊस पडणार. मित्रांनो, सध्या जर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये जे पावसाची परिस्थिती तयार होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत राज्यामध्ये जे ढगाळ वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध भागात जसं की पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये जे आहे पावसाची शक्यता आहे, त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्याचप्रमाणे इकडं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि इकडे जर बघितलं तर जे आहे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा जे ढगाळ वातावरण राहणार आहे. एकंदरीत पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात पावसाची चांगली शक्यता आहे, मात्र बाकीच्या कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता नाही, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे स्थानिक वातावरण बदलून काही ठिकाणी हलका ते मध्यम या ठिकाणी जे आहे पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र बाकीच्या भागात जर बघितलं तर जे आहे काही ठिकाणी आता थंडीमध्ये आपल्याला कमतरता जाणून येत आहे, थंडी कमी झाली आहे, मात्र पाऊस आता वाढणार असल्याचे संकेत या ठिकाणी आपल्याला जे आहे नक्कीच.